राजे पन्हाळा, राजे पन्हाळा हा असा गड आहे की ज्यावर आपण कार घेऊन फिरू शकतो किंवा बाईकवर फिरू शकतो.
नंतर त्या लेडीजला इकडे बळी देण्यात आला. बळी दिल्यानंतर योगायोगाने आपल्याकडे तटबंदी उभारली आणि तेव्हापासून ती कहावत पडली की कहा राजा भोज और कहा गंगू तेली.
आम्ही आता आहे बाले किल्ल्यामध्ये आणि हे जे आहे धान्याचं कोठार आहे. हे जे पिलर आहेत ते तुम्ही बघितले ना तर पूर्ण एक लाईन मध्ये ते एक इंच सुद्धा इकडे तिकडे. मार्वेल इंजिनिअरिंग तेव्हाच्या काळातली.
आपल्याकडे एक ऑप्शन आहे, तो म्हणजे काय तर तुमच्यासारखा दिसणारा माणूस, त्याला प्रति शिवाजी म्हटलं जायचं. शिवा काशीद त्यांचं नाव होतं, हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसणारे होते. त्यांना स्वतःला माहीत होतं की आपल्याला मरण येणार आहे, तरी देखील ते स्वराज्यासाठी मोठ्या मनानं म्हणतात की मी शिवबा म्हणून मरायला तयार आहे. त्या घोडखिंडीमध्ये पोहोचताच त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, संभाजी जाधव, हैबतजी, रायजी बांदल, राजे आम्हाला मोजके मोजके मावळे द्या, बाकी सगळे तुम्ही घेऊन विशालगडावर जा. ज्या विशालगडावर पोहोचाल त्यावेळी पाच तोफांची सलामी द्या की तुम्ही गडावर सुखरूप पोहोचलात असे मला कळेल. आणि शेवटचा पाच तोफांचा आवाज ऐकताच बाजीप्रभू म्हणतात, राजे धन्य धन्य झाले, लाख मेले चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ती रक्ताने पहाट पाहत होती सगळी ती खिंड, म्हणून त्या घोडखिंडीचं नाव रूपांतरित पावन खिंड असं करण्यात आलेलं आहे.
मस्त दर्शन झालेलं आहे ज्योतिबाचं. तर बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. Hello, good morning YouTube family, मी आहे Nandkumar Gadkari आणि स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सातारकर चाललाय कोल्हापूरला. माझं एक छोटंसं काम आहे, ते काम झालं की आपण करणार आहे एक्सप्लोर. आणि तुम्ही बघू शकता आता सहा वाजलेत आणि कोल्हापूर आहे इथून शंभर किलोमीटर आणि सनराईज होतच आहे. तर चला तुम्ही करा एन्जॉय माझ्यासोबत जर्नी. तर मित्रांनो सात वाजलेले आहे आणि मस्त सनराईज झालेला आहे आणि मी पोचलोय कराडच्या पुढे. अजून कोल्हापूर आहे फिफ्टी थ्री किलोमीटर्स, जायला अजून मला एक तास लागेल. तर आता आपण डायरेक्ट भेटूया कोल्हापूरमध्ये. शाहूनगरीत सहर्ष स्वागत कोल्हापूर.
जो परिसर दिसतो हा सगळा सह्याद्री घाट आहे. खाली उतरला की कोकण चालू, या साईडला राजापूर शंभर किलोमीटर वरती, या साईडला गगनबावडा, कणकवली, कुडाळ, मालवण. आणि हे उजव्या साईडला समोर दिसतो हा पठारी जो भाग दिसतो आपल्याला, याचं नाव आहे मसाईचं पठार. हे नऊशे त्रेचाळीस एकरचं पठार आहे. हे पठार पूर्ण केल्यानंतर पावनखिंडी जाण्याचा मार्ग मिळतो.
फायनली आमचं कोल्हापूरमधलं काम झालेलं आहे आणि मी आलोय आत्ता पन्हाळगडावर. राजे पन्हाळा, राजे पन्हाळा. तर आत्ता आम्ही थांबलो एक कड्यावरती. आम्ही एक गाईड पण हायर केला. इथे पाचशे रुपयेमध्ये गाईड भेटतो. तर गाईड घेतलेलं खूप चांगलं, कारण आपल्याला खूप डिटेलमध्ये माहिती भेटते. मी तुम्हाला पुढे सगळी माहिती दाखवेल जी गाईडने आम्हाला दिलेली. आणि आत्ता आम्ही आहे कोकण पठाराच्या साईडला. तर हे आहे सगळं, इथून कोकण स्टार्ट होतं. समोर जे दिसतं हे गगनबावडा साईड आहे आणि या साईडला राजापुरी आपलं रत्नागिरी.
तर या गडाचं नाव आहे पन्हाळा गड. याचा जो आतील मधील जो परिसर आहे तो पूर्णपणे हा तीनशे पंच्याण्णव एकरचा परिसर आहे. म्हणजे जवळपास गडाची जी भिंत आहे ती पूर्णपणे आठ किलोमीटरची गडाची भिंत आहे. गडाची उंची आहे ती समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट उंच या गडाची उंची आहे. या गडावरती आपल्याकडे बहात्तर विहिरी आणि तीन तलाव आहेत. गडाचं काय वैशिष्ट्य असेल तर गडावर केवळ पाच फुटांवरती पाणी आहे. हे पाणी लोहयुक्त पाणी आहे, म्हणजे मिनरल वॉटरपेक्षाही चांगलं पाणी आहे. हा जो गड बनवला त्याचं नाव होतं शिल्हार वंशीय राजा. तर याने हा दहाशे बावन्न ते अकराशे बारा मध्ये हा गड बनवला. म्हणजेच गड बनवण्यासाठी वेळ लागला तो साठ वर्षांचा कालावधी. या गडावरती चौदा राजांनी राज्य केलं असल्या कारणाने प्रत्येक राजाने या गडाचं नामकरण हे वेगवेगळं केलं होतं. या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा राज्य केलं ते नाग लोकांनी राज्य केलं, म्हणून याचं पहिलं नाव होतं पन्नग आले. पन्नग म्हणजे नाग आले म्हणजे घर. त्यानंतर या ठिकाणी देवगिरीचे यादव आले. यादवांनी गड जिंकला, त्यावेळेचं नाव ठेवण्यात आलं ब्रह्मगिरी. त्यांच्याकडून मुघलांकडे गेला बेनीशहा दुर्ग, त्यांच्याकडून विजापूरच्या इब्राहिम आदिलशाहकडे गेला शहानबी दुर्ग, आणि त्यांच्याकडून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांनी गड जिंकला. त्याची तारीख होती अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. त्यावेळी या नामकरण पन्हाळा गड असं करण्यात आलं. या गडावरती छत्रपतींचं येण्याचं कारण, छत्रपतींनी त्यांच्या आयुष्याच्या कारकिर्दीमध्ये अनेक मोठमोठे पराक्रम, ज्येष्ठ बंधू ज्यांचं नाव होतं संभाजी, त्या संभाजींचा कर्नाटकमध्ये कनकगिरी या ठिकाणी अफजल खानाने वध केला होता आणि तेथूनच त्याने महाराष्ट्रावर डोळा ठेवण्यास सुरुवात केली.
पराक्रम केले.
तर महाराजांनी वध केला. वध केल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण सह्याद्रीतला पन्हाळा जिंकायचा आणि या पन्हाळगडावर विश्रांती करायची आणि पश्चिम घाटावरचा प्रदेश जिंकायचा. यासाठी महाराजांनी आपल्याकडे सहाशे मावळे हे भोरचे घेतले, बांदल, जे बांदल म्हणजे काय तर घोड्यावर बसून लढाई करणारे. या सहाशे बांदलांसहित महाराजांनी गड जिंकून घेतला. गड जिंकल्यानंतर कोल्हापूरची व्यवस्था लावत असताना, कोल्हापूरचं पूर्वीचं नाव होतं करवीर, करवीरची राजधानी पन्हाळा. महाराज येथून राज्यकारभार लावत असताना अफजल खानाचा मोठा मुलगा ज्याचं नाव होतं फाजल खान आणि तगडा सरदार ज्याचं नाव होतं सिद्धी जोहर, याने चाळीस हजाराची फौज आणून या पन्हाळगडाला एकूण एकशे तेहतीस दिवसांचा वेढा टाकला, म्हणजे जवळपास सव्वा चार महिन्यांचा वेढा पडला. महाराजांना काही कारणास्तव गड सोडावा लागला. पुन्हा इच्छा व्यक्त केली आणि तेरा वर्षानंतर स्वप्न साकार केलं ते कोंडोजी फर्जंद. केवळ साठ मावळ्यांच्या जीवावर सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला पुन्हा एकदा panhala killa जिंकला आणि स्वराज्यामध्ये समाविष्ट झाला. या गडावरती शेवटचं राज्य हे परंपरेनुसार कोल्हापूरच्या गादीवर लोकनेते राजर्षी शाहू महाराज झाले. शाहू महाराजांनी काय केलं तर बारा बलुतेदार आणि अठरा पगड जाती या लोकांना इकडे ज्या जमिनी आहेत त्या गिफ्ट स्वरूपात दिल्यामुळं हे संपूर्ण गाव वगैरे वसलेलं. याला उर्फ तीन दरवाजा असं नाव आहे. प्रत्येक दरवाजाचं बांधकाम हे वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. तर आपला हा तिसरा दरवाजा आहे. याचं बांधकाम पूर्णपणे शिशामध्ये केलेलं आहे. शिसं गरम करून ओतलेलं आहे, परत दुसरा दगड हा त्याच्यावरती चिटकवलेला आहे. स्ट्रॉंग बांधकाम, दगड तुटेल पण जॉईंट तुटणार नाही आहे. आपण घरामध्ये कडी लावतो पहा, तर पूर्वीच्या काळची कडी आहे. त्याला मरा मराठीमध्ये आपण आगळ अडणाडसर म्हणतो. एंजस लाकडी ओंडके दाखवून दरवाजे पॅक केले जायचे. सभा मंडप आहे. दुसरी गोष्ट आपल्याला दादा वरच्या साईडला इकडे सिम्बॉल दिसतात पहा, दोन सिंह आहेत, दोन हत्ती आहेत, मध्ये गणपती आहे. त्या ठिकाणी साधं लॉजिक आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. म्हणजे शिवाजी महाराजांच्याकडे ताकद नसताना देखील अफजल खानाचा वध केला होता, म्हणून सिंहासारखे महाराज आणि हत्तीसारखा अफजल खान, म्हणून सिंहाच्या खाली हत्ती ठेवलेला आहे. हिंदूंचे प्रतीक श्री गणेशा म्हणून गणपतीची मूर्ती आहे. सतराशे आठ मध्ये करवीरच्या संस्थापिका सो ताराणींनी बनवून घेतलेलं सिम्बॉल आहे. दुसरी गोष्ट, आपण हा दुसऱ्यांदा गड जिंकला. ज्यावेळी महाराज या चौकामध्ये आलेत त्यावेळी त्यांच्या आतुरतेने वाट पाहत होते ते कोंडोजी फर्जंद सोन्याच्या मोहरा टाकून त्यांच्या इकडे स्वागत समारंभ करण्यात आलेला आहे. या ठिकाणी विहीर आहे, जिचं नाव आहे विष्णुकुंड. बाराही महिने पाणी काढा, हा अशी लेवल असणार आहे. हा दिसतो हा नगारखाना आहे. पूर्वीच्या काही नगारा वगैरे वाजवून दवंडी दिली जायची. तर गडाचा दरवाजा हा जो असतो हा कधीच सरळ दिसत नाही. आता तुम्ही सिंधुदुर्ग पाहून आलात ना सर, जलदुर्ग पण बघितले तर तुम्हाला युटर्न दरवाजा दिसणार. याचं एक शास्त्रीय कारण काय, तर पूर्वीच्या काळी हत्ती हत्तीचे अनेक उपयोग करायचे. त्यापैकी एक उपयोग म्हणजे दरवाजा फोडण्यासाठी दरवाजा फोडण्यासाठी हत्ती आणला जायचा. कधी पण हत्ती सरळ चालतो, हत्तीला काय लगेच त्यांना घेता येत नाही, म्हणून पूर्वीच्या काळी दोन दरवाजे बनवले. हा गुळ चुन्यात बनवलेला आहे आणि पहिला दरवाजा आहे तो हेमाडपंथीमध्ये बनवलेला आहे. हेमाडपंथी म्हणजे काय, कुठलंही मटेरियल वापरलेलं एकाच दगडात मंदिर बनवलेलं आहे, एकच दगड अखंड आहे आणि या साईडला पॅक केलेला आहे, म्हणजे लाकूड इकडे ऍडजस्ट होणार आणि कडीकडे लागणार.
ही
हे दिसतंय एकवीस पाकळ्यांचं फुल, जे देवगिरीचे यादव होते, जे हेमाडपंथी स्पेशलिस्ट होते, त्यांचं हे प्रतीक आहे. एक राऊंड मारणार आहोत, पण राऊंड मारताना कुठेही गडाची आपल्याला तटबंदी दिसणार नाहीये. ज्यावेळी आपण गडाच्या खालच्या साईडला जाणार आहोत त्याच वेळी आपल्याला गडाची तटबंदी दिसते. अशी गडाला कंटिन्युअस आठ किलोमीटरला भिंत आहे. तोफखाना, इथून पूर्वीच्या काळी तोफा वगैरे उडवल्या जायच्या. हा ऑरेंज कलरचा पाईप गेलेला दिसतो. सायंकाळी सहा वाजता गडाचा दरवाजा बंद झाला. एखादा मावळा राहिला असेल तर पूर्वीच्या काळी दोरखंड टाकून वर घेतलं जायचं, त्याला कोड असायचा हर हर महादेव. दुसरी गोष्ट, आता आपण जी बिल्डिंग पाहून आलात ना, बघा इकडे या. आता आपण बिल्डिंग पाहून आलात, बाहेरून काय दिसतं बघा तुम्हाला, दिसला का वॉच टॉवर आहे बघा, दिसला तिथं? आपण त्या बिल्डिंग मध्ये होतो मगाशी. हा समोर दिसतो का कॉर्नर? तर आता इकडे या. तर आपल्याला माहित असेल पन्हाळ्याला सिद्धीने वेढा टाकला होता. वेढ्याचा कालखंड होता जून जुलैचा. या ठिकाणी प्रचंड पाऊस वगैरे पडत होता. सिद्धीला एक्झॅक्ट माहित नव्हतं की गडामध्ये एक्झॅक्ट मावळे किती आहेत. मग सिद्धीने एक प्लॅन बनवला. राजापूरला इंग्रजांच्या वखारी होत्या. वखारी म्हणजे पूर्वीच्या काळचे कारखाने. तिथून लांब पल्ल्याच्या तोफा, काही गोळ्या आणल्या, काही गण आणल्या आणि त्यांनी ठरवलं की आता गडाचा एंट्रन्स तोडायचा आणि मग आतमध्ये अटॅक करायचा. आता आपल्याला इकडे दिसत आहेत हे जेवढे क्रॅक्स आहेत ते सगळे तोफ गोळे लागलेले आहेत, तरी पण गडाचा दरवाजा आहे तसा सुरक्षित आहे. तर हे जेवढे दिसतात हे सगळे क्रॅक्स आहेत, हे सगळे तोफ गोळे लागलेत, तरी पण गडाचा दरवाजा आहे तसा सुरक्षित आहे. सेंटरला व्ही आकाराचा दगड दिसतो बघा आपल्याला, तो व्ही आकाराचा दगड निसटला तर सगळा दरवाजा ढासून जाणार आहे. त्याला आपण आर्किटेक्चरच्या भाषेमध्ये काय म्हणतो, की स्टोन, कारण सगळा त्याच्यावर लॉक केला गेलेला आहे. आता आपल्याला समोर दिसतो हा ड्रेनेज सिस्टम आहे. असे पन्हाळ्याला अठ्ठावीस आहेत. कितीही पाऊस वगैरे पडला तरी पाणी गडाच्या बाहेर निसटून जाणार आहे. आपल्या अशा गडाला बावन्न बुरुज आहेत. आज काही लोकांच्या प्रॉपर्टीज मध्ये तर काही ठिकाणी ढासळलेले आहेत.
हा असा गड आहे की ज्यावर आपण कार घेऊन फिरू शकतो किंवा बाईकवर फिरू शकतो. तर आमची पश्चिम साईड झाली.
आपल्या बालेकिल्ल्याचं नाव आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय, तर हत्तीच्या पाठीवर कशी अंबारी असते त्या आपल्याला डिझाईन केले म्हणून याला अंबरखाना. तर या ठिकाणी दुसरे राजाराम महाराज असताना या ठिकाणी एक तटबंदी बनवायचं ठरलं या चौदा एकरला. ही तटबंदी बनवत असताना सारखी तटबंदी अर्ध्यातून पडायची. तर पूर्वीच्या काळच्या लोकांची अंधश्रद्धा, तर पूर्वीच्या काळी सांगण्यात आलं की या ठिकाणी नरबळी द्यावा लागेल. ती म्हणाली मी बळी द्यायला तयार आहे, पण तिची एक अट होती, ती प्रेग्नेंट होती. ती म्हणाली की माझी प्रेग्नन्सी झाल्यानंतर मला बळी द्या. त्यानंतर तिला दोन जुळ्या मुली झाल्या, त्यांचं नाव ठेवण्यात आलं यमुना व सरस्वती. त्यानंतर त्या लेडीजला इकडे बळी देण्यात आला. बळी दिल्यानंतर योगायोगाने आपल्याकडे तटबंदी उभारली आणि तेव्हापासून ती कहावत पडली की कहा राजा भोज और कहा गंगू तेली. आता आपल्याकडे महाराजांचं वास्तव्याचं ठिकाण होतं, ते समोरच्या परिसरामध्ये होतं. ते इंग्रजांनी उद्ध्वस्त केलं. काही होल सापडले म्हणजे वीस पोते, एका पोत्यामध्ये शंभर किलो धान्य, असं पाच लाख काळच्या लोकांची जी उंची असायची ती कमीत कमी सहा फीट असायची. तर पूर्वीच्या काळच्या लोकांचा शोल्डर इकडे लागायचा, इथं धान्य चेक व्हायचं आणि मग धान्य इथून वर जायचं आणि मग वरून धान्य फेकलं जायचं. सेम कणगीसारखा प्रकार आहे. एक धान्य सोडलं जायचं आणि समोर थोडंसं पायामध्ये वर दिसतं का पहा, त्या होलातून पूर्वीच्या काही धान्य बाहेर काढायचे. दरवाजे वगैरे पूर्णपणे पॅक असायचे. एका बिल्डिंगमध्ये एकच प्रकारचं धान्य असायचं. याच्यामध्ये नाचणी, साईडला वरीचं तांदूळ आणि तांदूळ. धान्याचं measurement first step, second step आणि थर्ड स्टेप. धान्य किती वगैरे राहिले आतमध्ये खिडकी आहे, त्या खिडकीतून पाहायचे पूर्वीच्या काळी. लक्षात आलं? तुम्ही पिलरला एक डोळा लावून पाहिला, तिकडे तिकडे जरा सुद्धा पिलर झालेला नाहीये. एका लाईन मध्ये कट टू कट.
आम्ही आता आहे बालेकिल्ल्यामध्ये आणि हे जे आहे धान्याचं कोठार आहे. तर ही बघा मार्वेल इंजिनिअरिंग तेव्हाच्या काळातली. हे जे पिलर आहेत ते तुम्ही बघितले ना तर पूर्ण एक लाईनमध्ये ते एक इंच सुद्धा इकडे तिकडे नाहीये. हे असे पिलर बांधले पूर्ण मार्वेल इंजिनिअरिंग तेव्हाच्या काळातली. आता आम्ही आत्ताचे इंजिनियर आम्ही. तर हा बालेकिल्ला पूर्ण चाळीस एकरमध्ये वसलेला आहे आणि आपली महाराजांची आणि संभाजीराजांची शेवटची भेट ही इथेच झालेली. आता या साईडला महादेव मंदिर आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे ते वर्षामध्ये जेव्हा म्हणजे कालच महाशिवरात्री झाली त्यावेळी जशी उष्णता वाढते तसं त्या पिंडीचा कलर चेंज होतो. व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी आलो आता धान्याच्या कोठारावरती.
सरफेस आहे. पन्हाळा ते पावनखिंड या ट्रेकचा स्टार्टिंग पॉइंट हा आहे.
तो याचं नाव आहे दुतोंडी बुरुज. याला दोन्ही साईडला तोंड नाके याला दुतोंडी बुरुज म्हणतात. टेहळणी करण्यासाठी केलेले बुरुज. वर गेल्यानंतर उजव्या साईडला दिसतं पन्हाळ्यातलं top hotel valley view grand, V Shantaram यांच्या मालकीचा आहे. समोर दिसतो तो रत्नागिरी हायवे दिसतोय. परत आपल्याला मसाईचं पठार दिसतं. मी आपल्याला सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध केला म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा ज्याचं नाव होतं जौहर यांनी चाळीस हजाराची फौज आणून या पन्हाळगडाला एकूण एकशे तेहतीस दिवसांचा वेढा टाकला होता. वेढ्याचा कालखंड होता जून जुलैचा. या ठिकाणी प्रचंड पाऊस वगैरे पडत होता. वेढा असा कडक होता की खालची मुंगी वर येऊ शकत नव्हती आणि वरची मुंगी खाली जाऊ शकत नव्हती. आपल्याकडे रसद होती पाच लाख पोती धान्यांची, ती पूर्णपणे संपा लागली. महाराजांना प्रश्न पडू लागला की आपल्याकडे शेतकरी बांधव आहेत, सैन्य आहे, आपल्याकडे गुरंढोरं आहेत, त्यांना आपण खायला काय घालू? तर महाराजांचे सरसेनापती ज्यांचं नाव होतं हंबीरराव मोहिते, म्हणजे सोयराबाईंचे सख्खे भाऊ, ते म्हणाले की आपल्याकडे एक ऑप्शन आहे, तो म्हणजे काय तर तुमच्यासारखा दिसणारा माणूस, त्याला प्रति शिवाजी म्हटलं जायचं, शिवा काशीद त्यांचं नाव होतं, हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसणारे होते. त्यांना स्वतःला माहीत होतं की आपल्याला मरण येणार आहे, तरी देखील ते स्वराज्यासाठी मोठ्या मनानं म्हणतात की मी शिवबा म्हणून मरायला तयार आहे. महाराजांच्याकडे ज्यावेळी हा सरसेनापती ऑप्शन घेऊन जातात त्यावेळी महाराज हा ऑप्शन त्यांचा ठुकरतात, कारण का तर दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायचा, मात्र आपण मात्र अलगदपणे निसटायचं. मग त्यानंतर एक आठवडा होतो, दोन आठवडे होतात, तीन आठवडे होतात, परिस्थिती बिकट होते. मग सर्वांच्या मते निर्णय ठरतो की आता शिवा काशीदांना शिवाजी म्हणून पाठवायचं. महाराज परत आजारी पडण्याचं नाटक करतात. महाराजांना तारीख हवी असते, बारा जुलैची वार असतो गुरुवार. सिद्धीला पत्रव्यवहार करतात. त्या सिद्धीला पत्रात सांगतात की आता आम्ही शरण येतोय, तुमचे काही किल्ले वगैरे असतील ते सगळे आम्ही परत करू. सिद्धीला पण आतुरता होती, एक ना एक दिवस शिवाजीराजे आपल्याकडे तहाची बोलणी करण्यासाठी येतील. आणि त्याच वेळी डाव साधला आणि पत्र पाठवलं. बारा जुलै तारीख फिक्स झाली. आपल्याकडे गडावरती आपण ज्या खलबतखान्यामध्ये जाणार आहोत त्या खलबतखान्यामध्ये दोन पालख्या तयार झाल्या, एक स्वतःच्या आणि एक शिवा काशीदांची पालखी. शिवा काशीदांची पालखी पूर्ण गडावरनं फिरवली. सिद्धीला एक अंदाज दिला की शेवटचा गड पाहून शिवाजीराजे आपल्या भेटीसाठी येत आहेत. सिद्धी हा हुशार आणि चालाक्य सरदार होता. समजा अफजल खानासारख्या सरदाराला शिवाजी महाराज बोलावून थोपटू शकतायत तर आपल्यावर पण काहीतरी दगाफटका करतील, या भीतीपोटी सगळं सैन्य ते सगळं तंबूकडे घेतात आणि त्याचाच फायदा घेऊन महाराज हे बारा जुलैला रात्री दहा वाजता या गेटमधून निसटतात. मसाई पठारची इथली चौकी फोडतात. महाराज मसाई पठारावरती चढतात आणि तिथून पंचावन्न किलोमीटरचा प्रवास चालू होतो. या ठिकाणी आपला शिवा काशीद जो तंबूमध्ये गेलेला असतो त्या ठिकाणी एक तास, दोन तास, तीन चार तास मिटिंग खुशीमध्ये चालू असते. पण त्या ठिकाणी एक सरदार उठतो ज्याचं नाव असतं रुस्ते जमान खान. तो आदिलशाही सरदार, इंग्रजांचा एजंट आणि महाराजांचा खास मित्र, ज्याला मनापासून खुशी आली होती की रयतेचा राजा निघून गेलाय, तो भावूक होऊन बोलून जातो की आपको तो शिवाजी चकमा देकर निकल पड़ा हुआ है. सिद्धी म्हणतो अपने सामने तो शिवाजी बैठा हुआ है. सगळा माहोल शांत होतो. फजल खान जो असतो हा फ्लॅशबॅकमध्ये जातो, कारण का तर त्याच्या बापाचं मरण त्यानं समोरून पाहिलं होतं.
ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा कोतळा फाडत होते त्याचवेळी अफजल खानाचा वकील ज्याचं नाव होतं कृष्णाजी भास्कर याने एक तलवारीचा घाव हा छत्रपतींच्या कपाळावरती केला होता. फजल खान ज्या ठिकाणी बस बसलेला असतो ताटशी उठतो आणि शिवा काशींच्या जवळ जातो, तलवारीने जिरेटोप उडवतो आणि पाहतच राहतो. आणि मग त्याला कळतं की आता आपण फसलेलो आहोत. शिवा काशी त्यांना इथं मारण्यात येतं, रुस्ते जमानला पण मारण्यात येतं, कारण का तू आम्हाला इतक्या लेट का सांगितलंस, त्याचाही त्या ठिकाणी चिरचित करण्यात येतो. ही जी चौकी फोडलेली असते हा मेसेज तिथं जातो आणि त्यांना कळतं की शिवाजी राजे आपल्याला चकमा देऊन महाराज विशालगडाकडे पलायन करतायत. या ठिकाणी धो धो पाऊस पडत असतो, गुडघाभर चिखल असतो, त्याच जळूंचा त्रास माहिती ना, जळू आपल्याला लीच, त्याचा त्रास सहन करत पालखी वाहणारे होते, अक्षरशः तोंडाला फेस येत होता.
हम्म हम्म हम्म.
पण रयतेचं राजाला योग्य ठिकाणी पोहोचवायचं ह्याच हिशोबात चालत असतात. पंचावन्न किलोमीटरचा एक प्रवास केल्यानंतर एक खिंड येते, त्या खिंडीचं नाव असतं घोडखिंड. त्या घोडखिंडीमध्ये पोहोचताच त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, संभाजी जाधव, हैबतजी, रायजी बांदल, राजे आम्हाला मोजके मोजके मावळे द्या, बाकी सगळे तुम्ही घेऊन विशालगडावर जा. ज्या विशालगडावर पोहोचाल त्यावेळी पाच तोफांची सलामी द्या की तुम्ही गडावर सुखरूप पोहोचलात असे आम्हाला कळेल. या ठिकाणी लढाई चालू होते, एक तास होतो, दोन तास होत आहेत, तीन तास होत आहेत, चार तास होत आहेत. रायजी बांदल बाजीप्रभूंना म्हणतात, नाना इतका वेळ का लागतोय महाराजांना, कारण पावनखिंड आणि विशालगडचं अंतर हे पंधरा किलोमीटरचं असतं. तर बाजीप्रभू म्हणतात महाराज काहीतरी नक्कीच अडचणीत असणार आहेत, त्यामुळे आपल्याला धीराने या ठिकाणी लढाई लढायची आहे. आणि तसंच होतं पुढं विशालगडच्या पायथ्याला कोकणातले संगमेश्वरचे सुर्वे आणि कर्नाटकचा पिडनाईक बेडर यांच्या आणि महाराजांची लढाई चालू होती, जी अविरत साडेपाच तास चालली. साडेपाच तासांचा आपला विजय प्राप्त झाला. महाराज तुरंतच वर गेले आणि पाच तोफेंचा आवाज टाकतात आणि या ठिकाणी शेवटचा पाच तोफेंचा आवाज ऐकताच बाजीप्रभू म्हणतात, राजे धन्य धन्य झाले, लाख मेले चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ती रक्ताने पहाट पाहत होती सगळी ती खिंड, म्हणून त्या घोडखिंडीचं नाव रूपांतरित पावन खिंड असं करण्यात आलेलं आहे. या जाऊन वर. नाही, वर्षातून तीन दिवस इमारत बंद असते, कारण त्या ठिकाणी तिरंगा फडकवला तो. हा जो तिरंगा अख्ख्या महाराष्ट्रातील नंबर दोनचा फडकतो, एक नंबरचा ध्वज हा नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकतो. दुसरी गोष्ट, इमारतीमध्ये पूर्वीच्या काळी गुप्त खलबते, गुप्त खलबते म्हणजे प्रायव्हेट मिटिंग्स करण्याचं ठिकाण होतं.
छत्रपती संभाजी महाराजांना इथे नजरकैदेत ठेवण्यात आलेलं.
याचं कारण म्हणजे काय, तर औरंगजेबला एक मेसेज द्यावा की पिता पुत्रांमध्ये वितुष्टपणा आला आणि स्वराज्यामध्ये गाफीलपणा आला. छत्रपती शिवाजी महाराज बारा जानेवारी सोळाशे ऐंशीला शेवटची भेट घेऊन महाराज कर्नाटकला गेले. कर्नाटकचा दौरा आटोपल्यानंतर थोड्याच कालावधीत म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला या जगाचा अखेरचा श्वास घेऊन महाराज हे देहांतात विलीन होतात. रायगडात कॅबिनेट फुटताना काही मंत्र्यांचा प्रयत्न असतो की राजारामांना गादीवर बसवायचं, स्वराज्य संपवायचं आणि संभाजी महाराजांना पन्हाळगडामध्ये ठार करायचं. ही कुणकुण लागती म्हणजे हंबीरराव मोहिते यांना. हंबीरराव मोहिते गुपचूप पन्हाळ्याला येतात, संभाजी महाराजांना सर्व काही हकीकत सांगतात, संभाजी महाराजांची सोडवणूक करतात, इथून रायगडावर नेतात. विधी होतो, त्यानंतर त्यांचा राज्याभिषेक होतो. आणि भारतातला एकमेव राजा होता की ज्या राजाला माहित नव्हतं की हरायचं कसं असतं. वय वर्ष बत्तीस असताना कोकणामध्ये संगमेश्वरला कसबा गावी सरनाईकांच्या वाड्यामध्ये दगाफटका होतो आणि गणेश शिर्के बातमी देतात की याच ठिकाणी संभाजी राजे आहेत, कारण त्यांना दाभोळ प्रांत हवा असतो.
संभाजी महाराजांना पकडण्यात येतं. तिथून पुढे बुऱ्हाणपूर, बहादूरगड, नंतर पुण्याजवळ भीमा कोरेगाव, वडू या ठिकाणी त्यांची क्रूर हत्या. क्रूर हत्या म्हणजे खाते पाय डोळे हालाल करून त्यांना मारण्यात येतं. एकोणचाळीस दिवस मरणाच्या यातना भोगत असतात. त्यांचे मित्र संभा त्यांचे मित्र कवी कलश त्यांची जीभ काटून त्यांची हत्या करण्यात येते.
संभाजी महाराज.
तर पन्हाळ्यातला सर्वाधिक संभाजीराजांचा सहवास लाभलेली बिल्डिंग आहे सदरे महल. खाली हॉल, वरती मास्टर बेडरूम आणि वरती टेरेस आहे. जाताना बटरखाना दिसतं आपल्याला छोटंसं. या बटरखाना म्हणजे रसोईघर पूर्वीच्या काळी.
तर आमचा गड वगैरे सगळं फिरून झालेलं आहे. आम्ही आत्ता खाल्ले मस्त कांदा भाजी. गडावर येऊन कांदा भाजी नाही खाल्ली असं कधी होत नाही. तर खूप छान गड आहे, तुम्ही पण एकदा व्हिजिट करा, पूर्ण गड फिरा आणि सोबत तुम्ही गाईड घेऊनच फिरा, ते तुम्हाला चांगली माहिती देतील आणि आपला थोडा हातभार लागतो लोकल लोकांना. तर आम्ही आता निघणार आहे ज्योतिबाला. ज्योतिबाला जाऊन बघूया दर्शन कसं होतंय. सगळं दर्शन झाल्यावर आपण परत भेटूया. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे ज्योतिबाला, दख्खनचा राजा ज्योतिबा. तर चला लवकर जाऊन आता दर्शन घेऊया.
मस्तच आहे ना?
तर आम्ही गडावर आलोय आणि आता इथून आपल्याला शंभर पायऱ्या उतरायच्या खाली मंदिरात जायला. तर बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, बोला चांग भलं. खूप सारे शॉप आहेत इथं मस्त मस्त. समोर आपलं मंदिर.
तर आमचं मस्त दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही पण बघून घ्या एकदा मंदिर मस्त. तर बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, बोला चांग भलं. तर तुम्हाला पण व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.